हा व्हिडिओ लगेच स्किप करू नका, कारण आज मी जे बोलणार आहे ते तुमच्या आयुष्यात रोज घडतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. कधी लक्षात आलंय का, आपल्याला सगळं माहीत असतं, हे करू नका, हे थांबव, हे बदल, तरीही आपण तेच करत राहतो. एकदा फोन हातात गेला की वेळ कसा जातो कळत नाही. एकदा राग आला की शब्द बाहेर पडतात आणि नंतर नातं दुखावतं. एकदा इच्छा झाली की थांबणं खूप अवघड होतं. आणि मग रात्री शांत बसल्यावर आपण स्वतःलाच म्हणतो, थोडा संयम ठेवायला पाहिजे होता. खरं सांगायचं तर आयुष्यात ज्या लोकांनी खरंच काहीतरी मिळवलंय त्यांच्याकडे पैशापेक्षा, ओळखीपेक्षा एक गोष्ट जास्त होती, स्वतःवर नियंत्रण. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे संयम, जो आयुष्य लगेच बदलत नाही, पण हळूहळू आणि कायमचं बदलतो. मी आहे पायल आणि तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. इथे शब्दांपेक्षा विचार महत्त्वाचे असतात आणि प्रत्येक बोलणं अनुभवातून आलेलं असतं. जर तुम्हाला खरं, साधं आणि उपयोगी बोलणं आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संयम म्हणजे उपाशी राहणं नाही. संयम म्हणजे भावना दाबून ठेवणं नाही. संयम म्हणजे इच्छा असूनही थोडा वेळ थांबणं, राग असूनही पहिला शब्द न बोलणं, लगेच मिळणाऱ्या सुखापेक्षा उद्याचा फायदा निवडणं. संयम रोज केला तर आयुष्य हळूहळू पण योग्य दिशेने जाते. संयम नसेल तर पैसे हातात टिकत नाही, नाती तुटतात, आरोग्य बिघडतं. पण सगळ्यात वाईट काय माहितीये? स्वतःवरचा विश्वास कमी होतो. आज मज्जा, उद्या पश्चाताप. संयम नसल्यामुळे आयुष्य एका दिवसात बिघडत नाही, ते रोज थोडं थोडं हातातून निघत जातं. एक साधं उदाहरण घेऊया, शॉपिंग. आजकाल शॉपिंग म्हणजे फक्त ऑनलाईन एवढंच राहिलेलं नाही. फोन हातात घेतलं की शॉपिंग ऑनलाईन ॲप उघडला आणि त्यात दिसलं की सेल आहे, डिस्काउंट आहे, आजच शेवटचा दिवस, अशा ओळी डोळ्यांसमोर येत असतात. आणि आजकाल पेमेंटसुद्धा मोबाईलवरच होते. यू पी आयने, कार्डने. पैसे हातातून जाताय असंही वाटत नाही. एक क्लिक, एक स्कॅन आणि निर्णय होतो. मन लगेच म्हणतं, घेऊया, नंतर बघू. आणि कधी बाहेरच्या शॉपमध्ये गेल्यावरही तेच होते. दुकानात एखादी वस्तू दिसते, दुकानदार म्हणतो, मॅडम, आजच नवीन पॅटर्न आलाय, मार्केटमध्ये हे पॅटर्न खूप चाललंय, आताच घ्या, नंतर मिळणं कठीण आहे. मन लगेच घाबरतं, ही संधी हातातून जाईल का? बाजूला आरसा, हातात वस्तू आणि डोक्यात एकच विचार, घेऊया. तेव्हा आपण विचार करत नाही, खरंच गरज आहे का? घरी आधीच असं काही आहे का? त्याच रंगाची, त्याच पॅटर्नचं साडी, ड्रेस आहे का? कारण बाहेरच्या शॉपमध्ये पेमेंट करणं लगेच सोपं झालंय. कॅश नको, कार्ड नको, फक्त मोबाईल काढायचा आणि स्कॅन करायचा.
त्या क्षणी ती वस्तू खूप गरजेची वाटते. आपण स्वतःला समजावतो, नंतर कधीतरी वापरता येईल. पण काही दिवसांनी तीच वस्तू घराच्या कोपऱ्यात पडलेली दिसते, न वापरलेली, न विसरलेली. तेव्हा हळूहळू लक्षात येतं, खरेदी आपण गरज म्हणून नाही, तर क्षणिक भावनेतून केलेली होती. हा प्रसंग फक्त शॉपिंगबद्दल नाही, तो आपल्या संयमाबद्दल आहे. कारण ऑनलाईन असो किंवा बाहेरचं शॉप, निर्णय घ्यायची घाई आपल्याच हातात असते. जर त्या क्षणी आपण स्वतःला एवढंच म्हटलं असतं, आज नाही, नंतर बघू, तर कदाचित पैसेही वाचले असते आणि मनावरचं ओझंही कमी झालं असतं. हेच आहे संयम. खरेदी थांबवणं नाही, तर गरज आणि इच्छा यातला फरक ओळखणं. पैशांच्या बाबतीत सुद्धा संयम फार महत्त्वाचा असतो. महिन्याच्या सुरुवातीला पगार येतो, मन खुश होते, खर्च सुरू होतो. बाहेर खाणं, शॉपिंग करणं, अनावश्यक गोष्टी. महिन्याच्या शेवटी मात्र एकच वाक्य, पैसे कसे संपले कळलंच नाही. पैसे अचानक संपत नाहीत, ते छोट्या छोट्या खर्चातून हळूहळू जातात. जर रोज फक्त एक छोटा निर्णय बदलला, आज हा खर्च टाळू, तर वर्षभरात मोठी बचत होते. संयम म्हणजे श्रीमंत होणं नाही, संयम म्हणजे पैशावर आपलं नियंत्रण असणं. संयम वाढवायचं असेल तर पहिली गोष्ट, सगळं एकदम बदलू नका. दुसरी गोष्ट आहे, एकच सवय निवडा. तिसरी गोष्ट आहे, इच्छा आली की लगेच निर्णय घेऊ नका, स्वतःला दहा मिनिटं द्या. चौथी गोष्ट आहे, जे तुमचा संयम तोडतात त्यापासून थोडं अंतर ठेवा. पाचवी गोष्ट आहे, आज थांबलात तर स्वतःला शाबासकी द्या. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, आज माझ्या आयुष्यात अशी कोणती एक गोष्ट आहे जिथे मी थोडा संयम ठेवू शकतो? राग, खर्च, वेळ, शब्द. आज फक्त एकाच ठिकाणी स्वतःला थांबवा. संयम सगळ्यात जास्त कुठे लागतो? रागाच्या क्षणी. राग आला की आपण बरोबर चूक बघत नाही. त्या क्षणी बोललेला एक शब्द वर्षानुवर्ष टिकलेलं नातं तोडू शकतो. संयम म्हणजे राग येऊन न देणं नाही, तर संयम म्हणजे राग असतानाही थोडा वेळ शांत राहणं. आपण सगळेच म्हणतो, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण शब्द बाहेर पडले. एकदा बोललेला शब्द परत घेता येत नाही. फक्त तीन खोल श्वास आणि पाच सेकंद शांतता. इतकं केलं असतं तरी कितीतरी वाद तिथेच थांबले असते. संयम म्हणजे गप्प बसणं नाही, संयम म्हणजे योग्य वेळी बोलणं. आपण जेव्हा फोन हातात घेतो आणि स्वतःलाच म्हणतो, फक्त पाच मिनिटं, पण अचानक एक तास जातो. वेळ जात नाही, तर आपण वेळ सोडून देतो. संयम म्हणजे फोन वापरणं नाही, संयम म्हणजे फोन आपल्या हातात असणं. आपल्या जिभेला नेहमी काहीतरी चवदार खायला पाहिजे असते, जसे गोड, तळलेले पदार्थ, फास्ट फूड.
पण शरीराला पाहिजे असते ते पौष्टिक, ताकद देणारे आणि आरोग्यासाठी चांगले असते. उदाहरण घेऊया. तुम्हाला चॉकलेट खायला खूप आवडतं. मन लगेच म्हणतं, आज खाऊन घेऊ. पण जर तुम्ही रोज जास्त चॉकलेट खाल्लं तर पोट दुखेल, वजन वाढेल आणि तुम्ही थकवा अनुभवाल. याचा उपाय थोडं संयम दाखवणं. फक्त एक किंवा दोन तुकडे खा, बाकी थांबवा. हीच खरी ताकद आहे. संयम म्हणजे काहीही बंद करणं नाही. संयम म्हणजे मर्यादा ओळखणं. तुम्ही जिभेची इच्छा पूर्ण करताय, पण शरीरालाही योग्य ते मिळत आहे. हे तत्व फक्त खाण्यापुरतं नाही, पैशावर खर्च करताना, खरेदी करताना, फोन वापरताना किंवा रागावर नियंत्रण ठेवताना देखील लागू पडतं. संयम म्हणजे तात्काळ सुखावर जिंकून न जाता भविष्यासाठी योग्य निर्णय घेणं. आज थोडा थांबा, थोडा संयम धरून निर्णय घ्या. तुमचं उद्याचं आयुष्य मजबूत बनवणं सुरू होईल. सकाळ झाली की आपल्याला लगेच काहीतरी करायला आवडतं, जसं फोन पाहणं, सोशल मीडिया, चहा किंवा झोपून राहणं. पण संयम असलेले लोक हळूहळू उठतात, हलके व्यायाम करतात. त्यांना तात्काळ मजा नको, त्यांना उद्याचा फायदा पाहिजे. हे छोटं पण साधं उदाहरण आहे. आज तुमचा दिवस सुरळीत झाला की उद्याचं आयुष्य आपोआप व्यवस्थित होते. आपल्या फोनवर सतत नोटिफिकेशन येत असतात, मेसेज, कॉल, ॲप. पण मन म्हणतं, पहा आता. पण संयम दाखवणं म्हणजे सर्व गोष्टीवर लगेच लक्ष न देणं, फक्त महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देणं. हीच आजच्या जनरेशनची महत्त्वाची कला आहे. तुमच्यावर नियंत्रण ठेवणं म्हणजे शक्ती आहे, नाही की कमजोरी. आपल्या भावना कंट्रोल करणं म्हणजे खरोखर शक्ती आहे. मनात इच्छा, राग, उत्साह येतोच, पण जर तुम्ही संयम दाखवला तर तुम्ही अचानक डिसिजन घेणं टाळतात आणि आयुष्य शांत राहतं. ही छोटी छोटी सराव रोज केल्यास आज दिसायला सोपी असली तरी एक दोन महिन्यात तुमचं आयुष्य पूर्ण बदलून जातं. लक्षात ठेवा, संयम म्हणजे कमजोरी नाही, संयम म्हणजे ताकद आहे. आज जे स्वतःवर नियंत्रण ठेवतात तेच उद्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवतात. आज एक तात्काळ निर्णय टाळा, आज एक छोटा खर्च वाचवा, आज एक राग थांबवा. ही छोटे छोटे निर्णयच तुमचं आयुष्य बदलतात. थोडा संयम ठेवा, थोडा थांबा आणि हळूहळू तुमचं आयुष्य बदलतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विचार, नवीन प्रेरणा आणि मोटिवेशन व्हिडिओसोबत. आणि तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, थोडा संयम, थोडा थांबा आणि आयुष्य बदलतं.